काय करावं शेतात पण चक्कर काय?
वहिनी का हो? लय काय काय चाललं असं?
हा ते गहू वगैरे बघायला चालली होती शेतात.
हां बस ना, तुम्हाला कामं बस ना तसं.
काय म्हणताय? बोला ना, मला काम आहे ना, मला बसायला वेळ नाही ना.
हो जासन ना का काही?
मला बसायला वेळ नाही आहे, मला शेतात चक्कर
अहो मला वेळ नाही, पण अवकाश करणे गाठ झाली म्हणून दोन शब्द विचारावं.
हा.
तुम्हाला काय एवढी घाई का?
अहो शेतात चक्कर मारायला जायचंय.
अरे थोडं महत्वाचं बोलायचं तुझ्याशी, महत्वाचं बोलायचं ना, महत्वाचं.
महत्वाचं काय आता?
तू खाली तर बस, तुला सांगतो. मी काय म्हणतो,
आता काय बसायला लावताय? हा.
ते तुझ्या भाषेचं जमलं का कुठं?
नाही जमलं अजून.
मला उडत उडत ऐकू आलं तर का ते पुरीचं लग्न करते.
हा. हो.
हं?
हो ना, करायचंय ना.
मग आमचं बास आहे एक
हा. चांगलं असतं असलं तर सांगा.
मिलिटरीमध्ये.
हा चालेल ना, चालेल ना.
आणि पडतो त्याला 5-50 हजार रुपये महिन्यात. त्यानं नाशिकला बंगला बिंगला घेतला आता आणि घरी त्यांना पोटापुरता आहे ना.
हं.
तुझ्या बाशीचं ते जमलं का कुठं नाही?
नाही ना अजून.
हं?
आहे का स्थळ वगैरे आहे?
स्थळ आहे म्हणूच ते.
हा.
मी ना एक दिवस आहे ना त्या भाब्याच्या पोराच्या लग्नामध्ये पाहिली.
हं. माझ्या भाचीला?
ते लग्नाला गेलो, त्यांच्या गावचं वरड होतं ना, तेव्हा म्हणलं मग विचारलं ही कोणाची पोर आहे म्हणा, अमक्या अमक्याची पोर आहे म्हणजे तुझी बाशी.
हा हा हा. हो माझी भाची.
मग ती पोरे मला पटली, आली माझ्या पाया बिया पडली, मी तिला नाव विचारलं ना.
हं. हा मग माझी भाची लय गोड आहे ना.
आणि मग तेच म्हणलं मग आलं तर कुठलं थळ का करायचं का नाही लग्न म्हणतात, तेच विचारित.
हं. करायचंय करायचंय ना, असलं तर कळवा ना.
थळ चांगलं आहे पण मग नोकरीला मिलिटरीत पोरगा आहे.
हां. नो चांगलं आहे का पण? अरे वा.
पोरगा चांगलं आहे, गोरा पान पोरगा आहे.
हां. हां.
आणि 5-50 हजार रुपये कसा महिना येतोय.
हां हां.
बंगला बिंगला घातला तिने नाशिकला, मजा येते.
हां.
घरी काही एकटाच येतो.
नाही भावाचंही माझं लय भरपूर चांगलं आहे हं. पण तसं पोरगा पण चांगला पाहिजे त्यांना.
नाही पटापटी जर झाली ना त्यांना एक रुपया उंड्याची गरज नाही, कारण त्यांनाच भरपूर दिले द्यावा ना, ते काय घेते.
हं. हां. बरं.
7-8-10 बिघे जमीन आहे, स्वतःची ये रे म्हशी बिशी एकदम मजात काम आहे.
हं.
तर म्हातारा म्हातारी घरी राहते, पोरगं कामावर जाते, त्याला एकठाच आहे, बहीण नाही बी नाही काही नाही.
हं. हं.
सुटला बासिंगाचा परपंच तुझ्या बायच्या हातात दे जाईल
चालेल ना. माझ्या भाषेचं चांगलं झालं तर मग काही ताण नाही.
घेणं. हा तेच तर म्हणलं मग तू ना तू फोन करून विचारून पाय.
हां. माझ्या भावाला काय आहे, काय नाही ते विचारपूस करून घेते, मग तुम्हाला कॉल करते मी.
या बाय, पण मला नाही म्हणायचं नाही बघा, माझी माझी माझा अपमान करायचा नाही.
नाही ना, मग मी भावाला विचारते ना, मग आता भाऊ काय म्हणतो. नाही नाही, पहिले आधी मी काय करते.
काय काय घेणे देण्याचं काम मी करीन, फक्त नाही म्हणायचं नाही आपल्याला.
हो. हा चालेल ना.
सगळे सदर तुझ्यावर टाकली मी आता.
हां हां.
आणि मी काय मा बायकोला विचारित नाही, तिला काय विचारते ते सोंगाला,
मी हां. म्हणजे विचारते नाही म्हणजे असं काय?
ती डोक्यातून जाईल, तिला बोलू नको का आपलं असं बोलणं झालं म्हणून असं.
हां.
ती नाही नाही ते मधलेच काही घेऊन पळून ते येडं
जे ते सांगून द्यायचं ना तुम्ही पण. अहो तुमच्या बाईला सांगून द्यायचं.
काय
काय कोण येड कोण शान आणि कोण आहे मैना?
आणि कुठं का ती वहिनी ना
कोणाची वहिनी?
आपली.
आपली कोणाची?
अहो
इकडं काय चालू आहे असं?
अहो तसं काहीच नाही.
हा एवढं जवळ खेटून बसून
अहो वहिनी तसं काहीच नाही आहे.
आता आता सरकतो लांब लांब,
आम्ही ना
म्हणजे मी आल्यावर सरकायचं, मग मी नसल्यावर एकमेकाच्या मांडीवर बसायचं.
ना एकोमेकाच्या मांडीवर नाही बसलोय हो आम्ही.
मग मांडीवर नव्हते का तुम्ही आता एकमेकांच्या?
मांडीवर होतो.
हा मग
अहो काय बोलता, जवळजवळ बसलो होतो.
जवळजवळ बसलो होतो बघ ती.
अहो पण तिकडे वावरात काम पडले, गव्हाला फवारणी करायची आहे, पाणी द्यायचंय.
तू हुशार यायचं ना, मला तिला महत्वाचं काम विचारायचं होतं, महत्वाचं विचारायचं होतं.
हा म्हणजे सर सकाळचं मनच भरलं नाही का? 9 वाजता घराच्या बाहेर आलेले आहे तुम्ही, आता 4 वाजले, मनच नाही भरलं बाता करून.
काय होतं, काय विषय होता तो पाहिलं का?
हा
कुठल्या कुठेच बोलतात बाई.
नाही, पण ते ते वन लय गरजेचं होतं.
ते व्हायचं बाकीच होतं का?
तू नसती मध्ये आली ना,
ऐकून घ्या, बसून घ्या.
काय ग बाई, ते व्हायचं बाकी होतं का?
हा सर्व व्हायचं बाकी होतं, बसून घ्या बसून घ्या.
हा काय काय?
काय
ही बाई डोक्यात नाही राहील डोक्यात.
अहो तुम्ही किती किती दिवस चालणार आहे असं? अर्ध्या गावऱ्या गेल्या तुमच्या मसनात, पार ढवळे झाले ना तुम्ही.
मग अरे किती डावळा म्हणजे मग केल्याशिवाय राहणार आहे का मी?
हा
करणारच आहे. माझ्या जीव आहे त्यापर्यंत मी करणार, करून दाखीन.
काय करणार आहे? काय करणार आहे?
काय?
मग त्याला तसंच ठेवायचं का?
कोणाला?
त्याला तसंच ठेवू का?
त्याला कोणाला?
ये ना लय येडे येड्याची
अहो काय काय नाही, तुम्ही पूर्ण घरात सांगून द्यायचं.
अहो असं बाया घेऊन वावरात काय करता तुम्ही? बसता खुशाल.
तिच्या सावधान माझं काम आहे, तिच्या सावधान काम आहे.
हा
वावरात, अहो वावरात म्हणजे आमचं शेत आहे ना हो इकडं, तुम्हाला माहित नाही का?
बाईशिवाय काम होत नाही का? अहो मी त्यांना सकाळपासून शोधते, सकाळपासून.
करते आरती तीच आहे.
मग आमचं शेती आहे इकडं.
बाई तुम्ही काय म्हणता मला काही समजत नाही. तुम्ही तर काय गुलुगुलू करू राहिले कधीच.
ती जर म्हणली ना करायचं का 100% झालं महिन्याच्या आत, नाही म्हणली तर लांबले 6 महिने परत.
अहो काय लांबलं पण?
तू काय आली बरं मधी?
अहो काय काय नाही ते सांगून द्यायचं तुम्ही पण, अशा ना उलट उलट होऊन जातं ना.
अहो काय व्हायचंय तुमचं? मला काय माळी बिळी करायचं काय तुम्हाला?
नाही हो, कशाच्या माळी बिळी?
व्हायचंय तर काय व्हायचंय मग?
नाही नाही, माळी बिळी कशाला आमचं.
बरं मी काय म्हणतो, ये येड्याच्या नको मागं लागू.
कोर्ट मॅरेज करायचं काय दोघांचं?
संध्याकाळी मी येईन तुझ्या निश्चितीनं,
हा
बाई
निश्चित नाही मग आपल्या विषय घेऊ आपण.
हा हा नाही हो, यांना पण सांगितलं पाहिजे.
काय ग बाई, काय करायचंय?
नाही काहीच करायचं नाही, जे काय ते यांना सांगून द्यायचं ना हो.
अहो सांगा ना लवकर काय करायचं, नाही तर माझ्या वडिलांना फोन लावा ना.
मी मी तिकडे आलो का तुझ्या भावाला फोन कर माझ्या हां, त्यांना म्हणा आम्ही जमून घेऊ का काय करू?
हा हा हो.
म्हणजे भाऊ जमून देणार आहे का? हिचं जमून देणार आहे का भाऊ?
नाही हो, भावाचा वेगळा विषय हो.
वेगळं वेगळं तुम्ही का मला येडत काढता का दोघं दोघं?
नाही नाही नाही, वेड्यात बिड्यात काढायची काही हे नाही आहे. जे बी काही विषय आहे तो सांगून द्या तुम्ही.
वहिनी या याडीच्या मागं लागू
हां
ते असे बोलणार नाही, यांना ना टक्कर एखादं लाकूड काढून आहे ना तेव्हा ते ध्यानावर येणार आहे.
नको.
तुम्ही लवकर काय आहे तुमचा मेळ मला सांगा.
तुम्ही अहो नाही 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 नाही.
हिला का घरात घालायचंय का? माळी घालायची आहे का तुम्हाला? कोर्ट मॅरेज करायचंय का?
अरे तू तू रात्री
तुमचं काही लफडं आहे का?
अरे द्या.
तू रात्री ना म्हणजे करून घ्या करून घ्या, मग तेच चाललं विचारायचं काम.
आता माझ्या तोंडात मारायला कोण नाही राहिले इथं. काय करायचं तरी काय करायचंय?
अहो
पागल सारखे बोलू राहिले कधीचे तुम्ही.
चाल बाई, हे काही लोक उमजू देणार नाही, जाऊ तिकडं.
हा जाऊ दे म्हणजे नाही नाही हे क्लिअर करून द्यायचं काय मला.
मी नाही, मी शेतात चालली, मी शेतात चालली आहे, मला वेळ नाही आहे.
हा
तुम्ही तुमचं तुमचं बोलत बसा.
नाही ए बाई, ए तू कोण आहे ना, तू जायचं नाही असं म्हणजे तुमचं काय चालू होतं इथं?
हां हां कुठं काय चालू होतं?
नाही नाही झालं तुम्हाला एवढी मोठी बायको दिसत नाही का
आमचं ना जमाजमीचं चालू होतं.
अशा वयात?
अरे देवा,
अशा वयामध्ये?
मग का काही लहान लहान पोरं जमा जमा करतात का?
अहो आपल्याला बराबरीचे लेकर आहे, ह्या बाईला दोन चार लेकरं असतील.
आमचं काही जमाजमीच नाही, आम्हाला नाही काय लग्न नाही करायचंय. तुम्ही सांगा ना हो, का मी सांगू?
अगं आपला नाही का तो बासा,
हा तुमच्या बहिणीचा पोरगा.
हा मग हिच्या भावाची पोर आहे,
हा
हा
मग ते जमाजमीचा का कारभार चाललाय आमचा.
अरे देवा, मग असं कधी म्हणतात माझी बीपी वाढल्यावर आणि मी डायरेक्ट मेल्यावर बोलता का?
क्लिअर सकट सांगून द्यायचं जे बी काही ते
काय होतं तिची भाची आहे ना, ती आपल्या भाच्याला द्यायचे ठरवली.
असं.
असं आहे का? अरे देवा.
मग मी काय बोलली, माझ्या भावाला सायंकाळी भेटा
हा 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 हा.
मग ते मग संध्याकाळी आपण दोघं जाऊ, तिच्या भावाला फोन करू.
आणि
अहो
हा हा
करते आरती हीच आहे.
हा का, मोठा आहे का घरामध्ये?
हा मोठी.
अच्छा अच्छा, मोठी आत्तू आहे तुम्ही त्यांच्या.
हा
हा हा
हा माझ्या भाषेला द्यायची, माझ्या भाषेला पोरगी बघतोय आम्ही.
हिच्या पुढं कुणी जात नाही घरातलं ते.
हा
अरे बाबांनी मला लवकर बोलायचं ना, या माणसाचं बोलणं असं आहे ना, माणसाला डायरेक्ट अटॅक येऊन जाईन असं बोलता हा बाबा.
हा. नाही असं नाही,
आठ
हम्म?
असं नाही ना, मग कसं होऊन जातं ते?
तुम्ही असे बसले होते एकांत, मग कोणत्या पण बायकोच्या मनात येईलच ना.
बघ बरं, लोक किती आपलं वाईट होतं माहिती नाही का?
हा
हा ते तर आहे, म्हणून तुम्ही लांब आलते का बोलायला इकडं?
बरं, चार ठिकाणी मोडलं का नाही परत साईडला बोलायला आलतो.
मग
पण माझ्या मनात काहीतरी येऊन गेलं होतं माहितीये का?
आणि ते बी आपण असं चोरून तर पुण्य करणार बरं का. तुम्ही ते काय असेल नसेल तुमच्या भाषाचं ते कसं आहे, माझ्या भावाला क्लिअर सांगायचं तुमचं काय असेल नसेल ते.
नाही नाही,
हा
नाही बाई, बाई नोकरीला आहे माझा भासा.
पोरगा मिलिटरीत आहे, मिलिटरीत आहे.
हा 15वी शिक्षण व्हायलंय.
हा म्हणजे ते नाही, ते बोलताय ना मोडलं बुवा भाच्याचं मोडलं बुवा.
नाही माझं झालं नव्हतं, फक्त बघायला आले होते.
आमचे भाऊबंद बी अकरे, भाऊबंद बोटं घालतात, त्याच्याकरता या बायला साईडला बोलावलं, या कंटी म्हणलं.
अच्छा हा का?
बाई मी घाबरले ना, मला वाटलं तुमचं काय आहे का काय.
नाही हो
नाही आमचं
नाही बरं का ताई, चुकलं बरं का
कशाला, नाही नाही नाही
या
माझ्याकडून.
नाही.
वयात आता केस ढवळे झाले माझे.
नाही हो माझं चुकलं बरं का,
हं?
बरं मग आता काय करायचं, मी माझ्या भावाला फोन करते.
चुकलं माझं बरं का, तुम्हाला मी बोलले. हा मग आपल्या यांच्या घरी जायचं का त्यांना बोलायचं आपल्या घरी?
आपण जाऊ संध्याकाळी त्यांच्याकडे.
हा आपल्या इथं नकाच बोलू, शेजारी कसे आपल्याला बेकार आहे.
हं. हं.
हा आम्ही येऊ मग दोघं जण बरं का.
हा चालेल, मग मी काय करते, माझ्या भावाला फोन करून घेते.
चुकलं बरं का माझ्याकडून, कारण तुम्ही असं एकांत बोलत बसले ना तर आबा कोण्या बायकोच्या मनात येईलच.
नाही नाही नाही, जाऊ द्या, असू द्या. नाही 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 नाही, पण कसं आहे ना, आधी बघून घ्यायचं, जाणून घ्यायचं, तेव्हाच हे बोट उचलायचा.
अहो हे बेकार माणूस आहे बाई, अशा कित्येक बायांना वावरात घेऊन बसतोय, यांच्या मागच फिरावं लागतं मला.
नाही तेव्हाच तरच बोट उचलायचा, असं बोट उचलायचा नाही बरं का ताई.
तसं नाही तसं नाही, हे माणूस
काय काय करू राहील तू किती वेळची इकडं?
हा बोला ना. मी इकडे शेताकडे चालली होती. ये
जायला वाट पाहू पाहू फार कटाळा आला ना.
अहो ये भेटले
हे दोघं मस्त बोलत बसले होते,
का बरं?
मला.
का बरं
आता काय
काम होतं
मांडीला मांडी लावून बोलत बसले होते.
बाबा डायरेक्ट
नाही ते आता त्यांना बी तर सांगू द्या ना.
अहो तुम्ही आता
शिरपतराव पटत आहे का तुला?
बाय, मी काय समज हिच्या नाव आहे ना म्हणून तिला विचारलं मी.
हा
माय काय चुक आहे?
म्हणजे
का वहिनी?
बघितलं ना, मी आतापर्यंत ते डोकं लावत होते मी त्यांच्यासोबत.
तो ऐका ना,
म्हणजे तुम्ही काय काय बोल राहिले शिरपतराव?
तो विषय नाही आहे, कोणता विषय नाही आहे त्यांचा, फक्त भाषेचा विषय आहे आणि आपल्या भाषेचा विषय.
मग भाषेचं काय झालं?
हे काही बोलतील मांडीला मांडी आणि काहीच्या काही कुठल्या
भाषेचं हा
हे बघा त्यांना बी तर
कुठं नाही बोलायचं.
पाहुणे
क्लिअर करून घ्याऊ द्या मला.
हा
हिला महिनाभर मी सोडलो होतो मोकार, तिला नाही जमलं.
मग
मग हिला विचारलं.
मी कुठं फिरू मग मी ती पोरगी बघा तुमच्या भाषेला.
चायला म्हणजे तिनं नाही करू दिलं, तू का बरं हा म्हणली?
कशाच्या बाबतीत?
काय म्हणून राहील ते महिनाभर?
कशाच्या?
जमाजमी मागण्याची.
अहो, मुलगी बघायला मला याने माझ्या भावाकडे
हा
हा, असं बोल ना बाबा.
पाठवलं.
हा.
चायला म्हणलं मा बायको एवढीच.
आता मला गाव बाहेर गावचं काही कळत नाही.
हा हा
गावगाव मला जायला तिकीट काढायचं कळत नाही, कोणत्या रस्त्याने जावं ते कळत नाही.
हा, असं आहे का?
मला म्हणे महिनाभर जाईन, माझ्या भाषेला पोरगीच पाहून आण.
ही काय म्हणायची,
मी काही मला जमलं नाही.
हा
भाषेचं लग्नच करायचं, भाषेचं लग्न करायचं.
हा.
हिला 2-4 हजार रुपये दिले, म्हणलं हे सगळे लोक फिरून गाव फिरून.
हा हा, पण मला जमलंच नाही.
अच्छा, म्हणजे त्या वहिनीला ताळमेळ जमला नाही बा सामानाचा.
नाही कुठे जमलं.
मग ते ते आता भेटले मला, ते म्हणे तुम्हाला बोलायचंय, म्हटलं
मग यांना सांगितलं त्यांनी.
अशी ती दुर्गाचा विषय चालला का?
बोला. हा.
हा हा, आहे आहे.
पोरगा लय भारी बघ.
मिलिटरीत आहे, मिलिटरीत आहे
पोरगी लय भारी.
पोरगी पण गोड आहे ना मग.
हा ना,
भाषा आमचा.
आमची भाची पण गोड आहे.
अहो मिलिटरी हवा फुटे बा पोराचा.
हा ना. हा, पोराचं इंजिनियर व्हायले, पोरीचं इंजिनिअरिंग व्हायले.
हा. छान.
पोरगा मिलिटरीच आहे.
हा.
मग लय ताळमेळ भारी बसल मग.
चालेल.
आणि उंड्या उंड्या नका आम्हाला, त्याला मग देवानं भरपूर दिले.
हा. नाही, आणि उंड्या जाणारच नाही कोणाला असा उंड्यावाले जवळ सुद्धा उभा नाही करणार आहे.
नाही का?
हा हा.
पोरगी अशीच असं आत्यासारखी सुंदर.
पोरगी लय भारी.
हा.
संध्याकाळी तुमच्या साल्याला बोलून घ्या आणि लगेच आपण बामणा जाऊ.
हम्म. हिचा तरी कलर डाऊन झाला, पण ते तिचा आहे ना एकदम हिच्यापेक्षा उजळ एकदम भारी.
हम्म.
चालेल मग कधी जायचं?
छान आहे.
येतो संध्याकाळी आम्ही.
हम्म?
कोणी सांगू नका आम्ही घरी येतोय म्हणून.
म्हणजे नाही नाही सांगत राव.
आमच्या भावकी जावकी चांगली नाहीये.
हा, ते माग ते बरोबर ऐकलं
हम्म.
आणि ते जर म्हणलं काल आले काहीतरी नेमकं सांगा.
होतं मी बी. हा हा.
मला मला त्यांची म्हैस चुकली होती,
बरं ठीक आहे.
एक काम करा तुम्हीच.
म्हैस पाहायला आलती.
पण आपण बोलून घेऊ त्याला काय आहे काय नाही.
हं? तुम्ही एक काम करा, तुम्ही संध्याकाळी मी भावाला हिच्या हिच्या भावाला फोन घेतो.
आम्ही दोघ जण.
तुमच्या शेजारी काय म्हणे की काल आले, त्यामुळे त्याला म्हैस चुकली त्यांची, म्हैस पाहायला आलती.
हा हा हा, चालेल चालेल.
चला मग,
हा चला
हो हो.
चालेल चल.
चला चला मग आपल्याला शेतात
चला, इकडे इकडे चला वावरात.
बरं, आता काय करते? एक काम कर, आता घरी चाल.
वावरात चला.
आता वावरात काय जाते, वाट पाहिली पाहिली तू येई ना. चाल, मला जेवायला दे पहिले, चाल.
चला मग तुम्ही मला फोन तर करायचा ना.
काय फोन करते आता?
मग.